Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपण जाणून घेणार आहोत. स्वामी संदेश म्हटलं तर प्रत्येक वेळी नवीन काहीतरी शिकवत असतात. खरं तर स्वामी संदेशामध्ये फक्त आपण आपलं आयुष्य कशा पद्धतीने जगावं याचाच उल्लेख केलेला असतो. बाकी स्वामींबद्दल तुम्ही आम्ही काय बोलणार, कारण स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आणि ह्या ब्रह्मांड नायकाबद्दल बोलायचं म्हटलं तर लहान तोंडी मोठा घास, स्वामी काय स्वामी तर जणू आपला श्वास, स्वामी काय स्वामी तर जणू आपला श्वास. जसं श्वासासोबत जगणं अवघड, तसंच स्वामींशिवाय जिवंत राहणं अवघड. बऱ्याचदा लोक स्वामी भक्तांना विचारतात, एवढं काय स्वामी स्वामी करतात? तेव्हा त्यांना फक्त एवढंच सांगावंसं वाटतं की जेव्हा सगळे सोबत होते तेव्हा स्वामी होते, जेव्हा सगळे सोबत होते तेव्हा स्वामी होते, पण जेव्हा कोणीच नव्हते तेव्हा मात्र फक्त आणि फक्त स्वामीच होते, तेव्हा फक्त आणि फक्त स्वामीच होते. आणि स्वामी कायमच सोबत असणार आहे हा आमचा अतूट विश्वास आहे. असाच विश्वास तुमचाही स्वामींवर असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आजचा स्वामी संदेश खास श्रावणातील शेवटच्या मंगळवारानिमित्त आहे आणि श्रावणातल्या शेवटच्या मंगळवारी स्वामी महाराज साक्षात आपल्यासमोर कुलदेवीच्या रूपाने आलेले आहेत. तर नक्कीच स्वामी महाराजांचा डबल आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी हा संदेश ऐका आणि त्याप्रमाणे आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. चला जाणून घेऊया स्वामी माऊली आज आपल्याला काय संदेश देत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे जिथं व्यावहारिक तिथं व्यावहारिकपणेच राहत जा, अरे जिथे व्यावहारिक तिथे व्यावहारिकपणेच राहत जा, जिथे व्यावहारिक तिथे व्यावहारिकपणेच राहत जा. प्रत्येक ठिकाणी भावनात्मक होऊन जगलास तर त्रास तुलाच होईल, मग ते नातं असलं तरीही. तू काय आहे हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही रे. फक्त तू तुझं आयुष्य असं जग की तुझं आयुष्य जगताना इतरांना मात्र त्रास होता कामा नये. आणि हो, या जगाशी वागताना तुला कुठे आणि कसं वागायचं हे ओळखता आलंच पाहिजे, कारण जिथे तू काही स्वार्थी लोकांशी भावना जपून नातं जपण्याचा प्रयत्न करतो तिथे ते मात्र तुझ्याशी डोक्याचा वापर करून तुझी फसवणूक करतात. आणि म्हणून अशा लोकांचा अतिविचार करण्यापेक्षा त्यांचा विचार मनातून काढून टाक, कारण मेलेल्या फुलाला पाणी टाकून काहीच उपयोग होत नाही. तुझ्या भविष्याबाबतचं नियोजन दमदार असू दे, तरच तुझं आयुष्य रुबाबदार तुला जगता येईल.
हे बघ, लोकांच्या चुकांना माफ करायला आलंच पाहिजे, त्यांना तू नक्कीच माफ कर, पण वारंवार त्या चुकलेल्या लोकांवर विश्वास ठेवणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणून माफ प्रत्येक वेळेस कर, पण विश्वास मात्र फक्त एकदाच ठेव. समाधान शोधण्याचा प्रयत्न करत राहा. अपेक्षा तर आयुष्यभर पूर्ण होत नाही, म्हणून अपेक्षांचं ओझं डोक्यावर घेऊन चालत बसण्यापेक्षा अपेक्षांचं ओझं थोड्या वेळासाठी बाजूला ठेव आणि समाधान शोधण्याचा प्रयत्न कर. नक्कीच सुखाची वाट तुला सापडेल. अरे, काही चांगले विचार समजून घेतल्याशिवाय वळत नाही आणि बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय मन जुळत नाही आणि कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. संगत चांगली असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. अरे, अध्यात्मासारखा सोबती तुला शोधून सापडणार नाही, म्हणून अध्यात्माची कास धर, कारण अध्यात्म तुला जगण्यासाठी प्रेरणा देतं, अध्यात्म तुला आयुष्य काय आहे हे शिकवतं आणि अध्यात्म तुला चांगल्या वाटेवर घेऊन जातं. आणि ह्या अध्यात्माच्या मार्गावर चालत असताना तुला तुझी ही स्वामी माऊली भेटते आणि ज्याला स्वामी माऊली भेटते त्याला खरं तर कधीच कुणाची गरज भासत नाही. कधीतरी तुझ्या जवळच्या व्यक्तीला जर तुझ्यात कमीपणा अचानक दिसू लागला ना, तर तो कमीपणा तुझ्यात नाही. विषय असा की तुझी तुलना करण्यासाठी त्याला आता दुसरं कोणीतरी भेटलेलं असतं. म्हणून तू स्वतःला कधीही कमी समजू नकोस आणि दुसऱ्यांसाठी सतत स्वतःला बदलू नकोस. अरे, जेव्हा दुसऱ्यांकडून काहीतरी शिकण्याची गरज पडते तेव्हा आवर्जून दुसऱ्यांकडून हवं ते शिकावं, परंतु फक्त दुसऱ्यांच्या समाधानासाठी आणि आनंदासाठी स्वतःला वारंवार बदलणं हा केवळ मूर्खपणा असतो. म्हणून फक्त इतरांना खुश करण्यासाठी स्वतःला वारंवार बदलू नको आणि जी व्यक्ती तुला वारंवार बदलायला सांगते त्या व्यक्तीला तू कधीच आवडणार नाही. अरे, आमचं तसं नाही, आम्हाला आमचा भक्त नेहमी प्रिय असतो. स्वतःचं अस्तित्व तू जपण्याचा प्रयत्न कर. जे चूक आहे त्याला चूक म्हणण्याचा आणि जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणण्याचं धाडस देखील तू स्वतःमध्ये निर्माण कर. अरे, आयुष्यात काही गोष्टींचा त्याग आवर्जून करता आला पाहिजे, पण फक्त समोरच्याचं समाधान म्हणून जर तू स्वतःला कायम बदलत असशील तर हा वेडेपणा ठरेल, हे मान्य कर. शांत राहणं बऱ्याच समस्यांवर औषध असतं, पण जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केला जातो तिथे थोडंसं तोंड उघडणं देखील गरजेचं असतं.
त्याचं कारण असं की भाकरी करपली म्हणून आचारी म्हणतो की तवा बदला, भाकरी करपली म्हणून आचारी म्हणतो की तवा बदला, तवा बदलला तरीही भाकरी पुन्हा करपली तर आचारी म्हणतो पीठ बदला, नंतर म्हणतो पाणी बदला, नंतर म्हणतो चूल बदला, तरीही देखील परिणाम मात्र शून्यच. शेवटी भाकरी करपतच राहते, पण कोणाच्याही लक्षात येत नाही की आता आचारी बदलायला हवा. अशीच अवस्था कधीकधी तुझ्या आयुष्यात होते. कधीकधी एखादी व्यक्ती तुझ्यासाठी अयोग्यच असते, पण तरीही तू त्या व्यक्तीला सोडायला तयार नसतो आणि इथेच खऱ्या अर्थाने तुझी चूक होते. म्हणून अशा वेळेस आम्हाला तुला एकच सांगावंसं वाटतं की तुझं आयुष्य जर तुला सुखात आणि समाधानात घालवायचं असेल तर पैशापेक्षा, संपत्तीपेक्षा तुला संगत चांगली असणं महत्त्वाचे आहे. म्हणून संगत ही नेहमी चांगल्या व्यक्तीची धर आणि तरीही तुला शोधूनही संगत चांगली लाभली नाही तर तुझी ही स्वामी माऊली कायम तुझ्यासाठी आहे. म्हणून तू आमची संगत धर, आमच्या नामाची गोडी लावून घे आणि सतत आमचं नाम तुझ्या ओठांवर राहू दे. फक्त आमचं नाम घेत असताना, सेवा करत असताना घड्याळ पाहू नको, आमचा प्रसाद खात असताना चव पाहू नको, आमचं कीर्तन ऐकत असताना जागा पाहू नको आणि आमच्यासमोर विनंती करत असताना स्वार्थ पाहू नको, समर्पण करत असताना खर्च पाहू नको आणि आमची कृपा मिळवताना तुझी फक्त गरज पाहू नको, तुझी फक्त गरज पाहू नको. पश्चात्ताप भूतकाळ बदलू शकत नाही, चिंता भविष्य घडवू शकत नाही. त्यासाठी वर्तमान काळात जग, आनंद घे आणि हे जीवन जग. कारण आजकालच्या या कलियुगामध्ये तुझ्या घरामध्ये sofa set, TV set, makeup set असो किंवा नसो, पण तुझं माइंड सेट असणं खूप गरजेचं आहे. आणि तुझं माइंड सेट असायला हवं असं तुला वाटत असेल तर तुला प्रार्थना ही करावीच लागेल, नामस्मरण हे करावंच लागेल आणि आमच्या सानिध्यात तुला यावंच लागेल. अरे, प्रार्थना करून पाहावी कधीतरी कोणताच मार्ग नसताना, प्रार्थना करून पाहावी कधीतरी कोणताच मार्ग नसताना, चिमूटभर मागितलं तर ओंजळभर मिळेल काहीच शिल्लक नसताना, चिमूटभर मागितलं तर ओंजळभर मिळेल काहीच शिल्लक नसताना, काहीच शिल्लक नसताना. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश साक्षात आपल्या स्वामी महाराजांनी कुलदेवीच्या रूपात येऊन दिलेला आहे. त्यामुळे आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.